हाय गाईज, मी वैष्णवी म्हणजे तुम्हा सर्वांची लाडकी म्हाळसा घेऊन आली आहे आज प्रॉमिस आपल्या स्वतःच्या चॅनलवरची पहिली वाहिली horror story. Yes, so headphones लावा, फोन हातामध्ये घट्ट पकडा आणि सुरू करूया आपली पहिली स्टोरी. ही जी स्टोरी आहे ती आपल्या एका फॉलोअर रवीने आपल्याला सांगितली. रवी हा दिल्लीमध्ये एका सेक्टरमध्ये, इथं नाव मी मेन्शन करू शकत नाही कारण त्यांनी तसं सांगितलं आहे. सो तो एका कॉर्पोरेटमध्ये एम्प्लॉई म्हणून काम करत होता. झालं असं की तुम्हाला माहिती आहे I T सेक्टरमध्ये त्यांना टार्गेट पूर्ण करण्यासाठी खूप जास्त वेळ तिथे ओव्हरटाईम वगैरे करावा लागतो. त्या दिवशी सेम गोष्ट घडली आणि रवीला त्या दिवशी काम करता करता रात्रीचे बारा एक वाजून गेले. ऑफिसमधले सर्व एम्प्लॉई त्यावेळी निघून गेले होते आणि रवीच तिथे राहिला होता. काही वेळाने झालं असं की रवीला एका दुसऱ्या रूममधून टक टक टकचा आवाज येऊ लागला. आता यावेळी घडायला असं लागलं की त्याला वाटलं की ठीक आहे, मला झोप आली असेल किंवा मला काही प्रेशर असेल म्हणून त्याला भास होत असेल, बट असं नव्हतं. त्यांनी आधी इग्नोर केलं. नंतर दुसऱ्या वेळी पुन्हा त्याला टक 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 आवाज यायला लागला आणि या गोष्टीमुळे तो जास्त घाबरला. आधी दोन तीन वेळा इग्नोर करून सुद्धा जेव्हा तो बघायला गेला तेव्हा त्याला काय दिसलं, ऑफिसमध्ये स्टोरेज रूममध्ये एक मुलगी तिथे उभी होती आणि ती त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. सो झालं असं, जेव्हा त्याने बघितलं की तिथे एक मुलगी उभी आहे, दोन मिनिटासाठी त्याला कळलंच नाही की हे नक्की काय घडतंय आपल्यासोबत, ते खरं आहे की तो भास आहे. त्याने डोळे बंद केले आणि उघडले, पण हो, तिथे ती मुलगी होती. त्याने लाईट बंद केली आणि लाईट लावली तर तिथे कोणीच नव्हतं. त्याला आता कन्फर्म झालं की हे जे सगळं घडतंय माझ्यासोबत काहीतरी भास आहे किंवा मला स्ट्रेस आला त्यामुळे होत आहे. त्याने तो सिगरेट घेतली आणि तो प्यायला गॅलरीमध्ये जाऊन उभा राहिला. सिगरेट त्याची पिऊन झाली आणि तेव्हा तो पुन्हा त्याच्या टॅक्सवर काम करायला, तेव्हा त्याला पुन्हा ऑफिसमध्ये त्याच रूममधून तसाच टक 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 असं जोरात आवाज येऊ लागला. आणि आता यावेळी मात्र हा आवाज वाढत गेला आणि यावेळी त्याला जे दिसलं ते अतिशय भयानक होतं. ती मुलगी एका जळालेल्या अवस्थेमध्ये, केस जळालेली, स्किन जळालेली, बॉडी जळालेली आणि अशी अवस्थेमध्ये तिथे उभी होती. हे सगळं बघून रवीला चक्कर आली आणि तो खाली पडला. सकाळी जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा त्याने पाहिलं की ऑफिसचे सगळे एम्प्लॉईज, सगळी लोकं त्याला वरतून बघत आहेत आणि तो खाली लोळतोय. कपडे अस्ताव्यस्त झालेले, केस विस्कटलेली, काय घडते समजत नव्हतं, तोंडामधून सिगरेटचा वास येत होता, आजूबाजूला खूप सारे सिगरेट्स पडाले.
रवी या गोष्टीने इतका जास्त इरिटेट झाला होता की त्याने त्याच्या ऑफिसमध्ये नोटीस दिली की मला एका आठवड्याचा पूर्णपणे ब्रेक पाहिजे. आणि या ब्रेकसाठी तो कुठेतरी बाहेर फिरायला जाणार होता. ज्या दिवशी त्याने ब्रेक घेतला त्या दिवशी रात्री तो झोपला की उद्या त्याला मनालीला फिरायला जायचं होतं. पण त्याच दिवशी रात्री त्याच्या स्वप्नामध्ये ती मुलगी आली आणि ती अतिशय भयानक रूपामध्ये दिसत होती. सेम जळालेले केस, जळालेले अंग, अंगाला चिटकलेले ते कपडे, त्यातून येणारा घाणेरडा वास, त्यातून येणारा चर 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 असा आवाज आणि ती येत असताना येणार असणारा तो टक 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 आवाज. रवी या गोष्टी या गोष्टीने अतिशय घाबरून गेला होता. पण यावेळी त्याने हिंमत करून तिला विचारलंच की तू कोण आहे आणि आता इथे माझ्यापाशी काय करतीयस? तेव्हा त्या मुलीने जे त्याला ते उत्तर दिलं ते अतिशय शॉकिंग होतं. जेव्हा रवीला ही गोष्ट समजली तेव्हा त्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी तो दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेला. हळूहळू त्याने ऑफिसच्या शिपायासोबत मैत्री करून त्याला काही पैसे देऊन तिथून त्याने त्यातला सी सी टी व्हीचा रेकॉर्डिंग मिळवायचा प्रयत्न केला. तेव्हा त्याने बघितलं की ज्या दिवशी ती मुलगी वारली होती त्या दिवशीचं पूर्ण सी सी टी व्ही फुटेजच गायब होतं. पण त्या अगोदर जेव्हा त्यांच्या सी ई ओला किंवा त्यांच्या मॅनेजरला माहीत नव्हतं की केबिनमध्ये सुद्धा सी सी टी व्ही लावलेला आहे आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तिला हॅरेस करतानाचा, तिला ॲक्च्युली असॉल्ट करण्याचा त्यामध्ये व्हिडिओ पूर्णपणे रेकॉर्ड झाला होता. आणि या गोष्टीचा पाठपुरावा करण्याच्या मागे त्याने त्याचा पूर्ण कसून प्रयत्न केला आणि शेवटी ती फुटेज त्याने पोलिसांना दाखवली. रमनला एक कानाखाली पडताच त्याने सगळ्या गोष्टी उघडायला सुरुवात केली की कसं त्याने तिला हॅरेस करण्याचा प्रयत्न केला, कसं तिला हॅरेस केल्यानंतर जेव्हा ती त्याला नाही म्हणायला लागली तेव्हा त्याने त्याच स्टोअरमध्ये जे त्याने तिला हॅरेस केलं होतं तिथेच जाऊन त्याने तिला जाळून टाकलं. आणि अशा प्रकारे त्या मुलीचा तिथे अंत झाला. आणि लोकांना त्याने असं सांगितलं की ती याला बोलून किंवा याच्या तोंडावर तिचा राजीनामा देऊन ती निघून गेली आहे. पण असं नव्हतं. तिचे आई-बाबा सुद्धा बघायला आले होते, पण तिथेही सगळ्यांनी सांगितले की आम्हाला माहीत नाही ती कुठे गेली आहे. मॅनेजरने तिचं वागणं, सॉरी सीईओने तिचं वागणं खूप जास्त निगेटिव्ह पद्धतीमध्ये सगळ्यांसमोर पोर्ट्रे केलं, जशी ती अजिबात नव्हती. आणि आफ्टर टू लॉंग इयर्स तिला न्याय मिळाला. सो तुम्हाला अशा अजून कथा ऐकायच्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीच्या किंवा तुमच्या आसपास घडलेल्या काही कथा मला या मेलवर पाठवा, जेणेकरून मी या स्टोरीज ऑडिओ स्वरूपामध्ये तुम्हाला सांगेन. बाकी स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की चॅनल Subscribe करायला विसरू नका.